एक विषय मुद्दाम करून आम्ही तुमच्या मुखार मांडत जाल्ले किती हांगा हि दार्व हा। माटोळीचो बाजार ग्रुपाचे आमचे आमचे अध्यक्ष शुभदा आणि सगळे कलीग सरपंचा अप्रोच झाले सरपंचानी मखाय त्यांच्या बरोबर आपण आम्ही दोघांनी ठरलेले की फुडल्या तेंका सगळ्यांना बाजार हँसल करूया किती कसे करतात ते पोळ्या म्हणून त्या प्रमाणे केलें इंस्ट्रक्शन केल्या उपस्थित त्यांक सांगले तर ते ठरले की बावीस तारखेच्या म्हणजे बाजार करूया बावीस ते सव्वीस आणि त्या बाजारात किती तर माटव घालवाचा विषय केला आणि जे पण कोण पण येतले हे फ्री ऑफ कॉस्ट असा सोबत काय ना फीज ना आणि त्यांचे जे प्रॉडक्ट असा त्याच्याबद्दल ती माहिती देतली पण त्याच्या पहिली सरपंचा रिक्वेस्ट करता कशा पद्धतीने या बाजाराची सुरुवात झाली ती सरपंचांनी दोन विद्यार्थ्यांनी सांगली त्यांचे घराकडे जाता ते, बाजार करता, ते, बाजार करता, ते करता एक बाजार करतात आणि आमचे महिला ग्रुप असा सेल्फ हेल्प ग्रुप ते सगळे मिळून चौथीचा बाजार म्हणून करतात आणि ते बारीक प्रमाणात करतात पण गेल्या वर्षा आमदाराचे सहकार्यात हाय आमदाराक सांगले की भाऊ भाऊ त्यां बसपास परमांन बरो जागो करून दिवू आमची गडबड झाली मशी पण अनू आमदारां लक्षात घेऊन आमका किंवा आमचा रस्तो वाढला ते सायडीन म्हणून बसपाक मेळना त्या हातूंत भाऊन कलेक्टर ऑफिसा फुडल्यान बरो माटो घालून त्या लोकांना बसपास सतत चार दिवस बाजार असतो हांव गोंयच्या सर्व लोकांना विनंती करता की हंगामचे लोकल लोक जे ऑर्गेनिक सगळे पिकयता ते सगळ्यांनी येऊन घेवन त्यांना सपोर्ट करचो आणि करूं म्हणटा कारण माटो घालून दिला ते लोक बघे पावसान भेटून करताले लागून माटो घालूंक शक्य झालं आणि माटवपणा पासून ते एक फावटी सगळो आपलो बाजार विकतले आणि कित्याक आमदारान जर हे बरें बरे आमकां त्रास जातले आमदार आपने जाऊन स्वतः केला म्हणून आमदार हो आमच्या सगळ्या लोकांच्या वतीने दे दे? दे देऊ या बाजारात किती किती मिळले या बाजारात सगळे नेवरे मागीर आंबाडे आळू सगळे म्हणजे जे चौथीक लागता पण ते सगळे सामान पाल्याच्यान चालू जातले पाल्या धांग आम्ही आमदारच्या हातीन उद्घाटन करताले आणि पापड लोणचे म्हणजे किरे बरे सारखे ऑर्गेनिक आमच्या गावच्या लोकांनी केल्ले ते सगळे त्या बाजारात मेळटा माटोळी सामान मेळटले माटोळी सामान बरे आणि माटोळीचे सामान स्पेशल तुका सांगता माटोळीचे सामान लोकांनी बेगीन व्हरचे कारण

आणि तेतून आमचे आसा असणा सगळे म्हणजे जे माटोळीचे सामन जे आता ते सगळे हा मेटले आईच्या या वर्षाच्या पाच वर्ष झाली हर करतात रुरल डॅव्हलपमेंट एजंसी जे आमचे सेल्फ हेल्प ग्रुपांचे जेका बाजार ना चवथीचो बाजार पूण पण हांगा हा बांदोडा बाजार एरिया नश्लो ते आमका सरपंच माटोळ लागून हेल्प करता तसेच आता भाऊ लास्ट इयर सांगलेले की तुमका फुडले वर्षा आपण मदत करतो आणि ते त्यांच्यानी उतर पाळून ह्या वर्षा आमका हेल्प केल्ली असा माटोळे माटोळ घालपाक लागून आणि तशेच आमका थंय बायलो ज्यो येतल्यो तेंका फ्री ऑफ कॉस्ट तेंच्यानी कांयच पे करपाचे ना अशें सांगले तेच्या खातीर आमी सगळी आमच्या सेल्फ हेल्प वतीन सी एल एफाच्या वतीन जो आमचो जनरली एम सी एल एफ जाल्लो आसा धाकडो तेच्या वतीन हांव शुभदा गांवकर सराच्या मनाक काळजांतल्यान धन्यवाद करता कितले गंडर शेजा आमचे टोटल नाईन्टी एस आसा जे असा तितुतले आमच्या चढान चढश बायलो जो अं रस्त्यात बसून तिंका तिका आता हंगास प्रोव्हिजन केले हांगा त्यांच्या माटोळी बसून आपले विकपाचे अशा ती फाल्यांच्यान येतली ती